नमस्कार Smart Solapurkar, मी आता आहे सोलापूर पुणे महामार्गावर आणि आपण पाहतोय या ठिकाणी मोठी ट्राफिक जाम लागलेली आहे. आणि आत्ताच आम्हाला माहिती अशी समजली की मोठ्या पावसामुळं या ठिकाणी भरपूर पाणी साचलेलं आहे आणि या पाण्यामध्ये एक इनोवा गाडी वाहून गेलेली आहे. प्रत्यक्ष आम्ही पाहिलेली नाही, पण व्हिडिओ मात्र आमच्या समोर आलेला आहे. आत्ताच टी व्ही नाईनच्या बातमीपत्रात सुद्धा ते दाखवलेलं आहे. मोठा ट्रॅफिक जाम लागलेला आहे. पलीकडच्या साईडला सुद्धा जवळपास दोन तीन किलोमीटर आणि इकडे सुद्धा दोन तीन किलोमीटर. आत्ता आम्ही अ, पाटसपासून पुढं भिगवणच्या जवळपास आहोत आणि अ, गेल्या अ, दोन तीन तीन तासापासून मोठ्या जोरात पाऊस पडतोय आणि जिथं जिथं पाणी साचतंय त्या त्या ठिकाणी अ, गाड्या थांबलेल्या दिसून येतात. पुढं अ, मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे आणि एक गाडीसुद्धा वाहून गेल्याची आम्हाला माहिती मिळालेली आहे. गेल्या पंधरा ते वीस मिनिटापासून आम्ही या अ, ट्रॅफिक जाममध्ये अडकलेलो आहोत. डिपार्टमेंट आलेलं आहे, गावकरी प्रयत्न करत आहेत अशी माहिती मिळालेली आहे. प्रत्यक्ष आता आम्ही पुढे जातोय हळूहळू, नेमकं काय आहे पुढे हे आपण आता या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
पोलीस आले भरपूर. हा हो, रस्त्यावर पाणी होतं की हो, भयानक पाणी आहे रस्त्यावर.
एका बाजूची म्हणजे पुण्याकडून सोलापूरकडे जाणारा जो रस्ता आहे त्याच्यावरची वाहतूक आता व्यवस्थित झाली आहे. मात्र सोलापूरकडून पुण्याकडे जाणारा जो रस्ता आहे त्याच्यावरची वाहतूक मात्र जवळपास आता चार ते पाच किलोमीटर झालं पूर्णपणे विस्कळीत झालेली आहे. गाड्या जवळपास अर्धा तास झालेला आहे जागेवर थांबून आहेत. या परिसरामध्ये मो-, जो मोठ्या पावसामुळं एक कार वाहून गेल्याची माहिती मिळालेली आहे. टी व्ही नाईनला सुद्धा या संदर्भातला एक व्हिडिओ आत्ताच आम्ही पाहिलेला आहे. प्रत्यक्ष घटनास्थळी आम्ही काही जाऊ शकलो नाही कारण जोरात पाऊस सुरू आहे. मात्र या रस्त्यावरची वाहतूक गेल्या अर्धा ते पाऊण तासापासून विस्कळीत झालेली आहे. मोठ्या गाड्या, कार सुद्धा रोडवर थांबून आहेत.
या रस्त्यावरून जे कोणी आत्ता वाहतूक करतायत त्यांनी थोडीशी खबरदारी घेऊन पुढे जायला हवं. गेल्या अर्धा ते पाऊण तासापासून या रस्त्यावरची वाहतूक खोळंबलेली आहे. आपण पाहतोय सोलापूरकडून पुण्याकडे जाणारा जो रस्ता आहे त्या रस्त्यावरची वाहतूक पूर्णपणे विस्कळीत झाली आहे. भिगवण परिसरातला हा सगळा व्हिडिओ आहे. आपण पाहतोय या व्हिडिओमध्ये की गाड्या जागेवर थांबून आहेत. मोठ्या ट्रक असतील, कार असतील, एस टी असतील किंवा खाजगी बस सुद्धा जागेवर थांबून आहेत. मोठा पाऊस झालेला आहे आणि एक कार वाहून गेल्याची माहिती मिळालेली आहे. पुण्याकडून सोलापूरकडे जाणारी वाहतूक आत्ता व्यवस्थित झालेली आहे. मात्र पलीकडच्या रस्त्याला आपण पाहतोय जवळपास आता सहा ते सात किलोमीटर आम्ही ही रांग पाहतोय. पूर्णपणे गाड्या थांबलेल्या आहेत.
हॅलो.
भिगवण परिसरातला हा व्हिडिओ आहे. आपण पाहतोय तिथं आपल्याला लक्षात येईल की कशा पद्धतीनं पाऊस जोराचा सुरू आहे या परिसरामध्ये.
नाही नाही, सु- सुरळीत केलंय, फक्त समोरून नाही, हा रॉंग साईडनं पण एक लाईन सोडली आहे पूर्ण. सोलापूरकडे आपण जाताना
काय करावं?
तलाव आहे हो.
अरे बापरे, पाणीच पाणी. भिगवण परिसरातला हा व्हिडिओ आहे. आपण पाहतोय जोरदार पावसामुळे जिकडं तिकडं पाणीच पाणी दिसून येते.
मेन चाललंय ते पाणी. ते बघा बघा. हा बघा बघा हो, उड्या मारायले.
हो हो, पाण्याचा स्पीड बघतो.
तिथे थांबव.
आणि त्या ब्रिज जवळ थांबव, ब्रिज जवळ थांबव, ब्रिज जवळ.
हम्म, हो, हो.
बापरे, काय पाणी, पाऊस पडला, काय पडले.
ए, वाहतूक आहे, थांबू नका.
Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
Mayur classic A C banquet hall अब शादी के लिए मिलेगा सिर्फ एक लाख रुपए में. Mayur classic A C banquet hall, Jule, Solapur. Management by Spice and Ice Events.